Offer, offer, offer! Veera mobile and electronics. सर्व प्रकारचे मोबाईल आणि एलईडी टीव्ही आणि वॉशिंग मशीन, फ्रीज उपलब्ध. आकर्षक ऑफरवर आकर्षक गिफ्ट. चला तर मग, वरुड मधील सर्व ग्राहकांनी वीरा मोबाईल शॉपीला भेट द्या आणि आकर्षक गिफ्ट मिळवा. मोबाईल रिपेअरिंग केला जाईल. चला तर, आलेल्या संधीचा लाभ घ्या.
आज दिनांक दहा एक दोन हजार चोवीसला स्वर्गीय श्री प्रेमराज दौलतराव शेळके हायस्कूल, वाई खुर्द येथे माझा वाढदिवसानिमित्त निरागस मुलांसोबत साजरा करण्याचा सुवर्ण क्षण माझ्या जीवनात आला. त्यातील काही क्षण. तुम्ही एखादा वाढदिवस अशा मुलांसोबत साजरा करा आणि बघा, तुमचा वाढदिवस आयुष्यातला सुवर्ण दिवस राहील. देवेंद्र शेळके हे मूळचे लिंगा येथील रहिवासी असून त्यांच्या वडिलांनी स्वर्गीय श्री प्रेमराजजी शेळके यांनी आदिवासी समाज बांधवांना योग्य शिक्षण मिळावे या अनुषंगाने वाई येथे आदिवासी विकास शिक्षण संस्थेच्या सानिध्यात श्री प्रेमराज दौलतराव शेळके हायस्कूलची स्थापना केली व विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास हा त्यांचा उद्देश. त्यांच्या याच पावलांवर पाऊल टाकत श्री देवेंद्र शेळके यांनी कार्य करण्यास सुरुवात केली. शाळेतील विद्यार्थी व तसेच इतर कर्मचारी वृंद यांनी केक कापून आदिवासी विकास शिक्षण संस्था लिंगा या संस्थेचे सचिव श्री देवेंद्र शेळके यांचा वाढदिवस साजरा केला. या प्रसंगी विद्यार्थ्यांसाठी स्वादिष्ट भोजनाचे आयोजन करण्यात आले. या प्रसंगी देवेंद्र शेळके यांचा संपूर्ण परिवार उपस्थित झाला व सर्व विद्यार्थी व तसेच शाळेचे मुख्याध्यापक श्री रवींद्र शेळके, सुनील खाडे सर, राजेंद्र काकडे व शिक्षक कुबडे sir, Dawande sir, Wankhede madam, Phuse madam, Shelke sir व सर्व शिक्षकेतर कर्मचारी यांनी वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या.